ॲक्च्युली याच्या पाठीमागं माझे जे आईवडील जे आहेत ते प्रेरणा आहे. माझे वडील वयाच्या 75 वर्षी त्यांना पॅरालिसिस झालं आणि पॅरालिसिस झाल्यानंतर त्यांच्या पुढे एक त्याच बाजूच्या पायाचं मांडीचं हाड पण मोडलं. आणि असं असताना मी माझ्या घरामध्ये म्हणजे जे फ्लॅट आहे तो 4 मजल्याचा आहे, तर त्या चौथ्या मजल्यावर राहत असताना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा लिफ्ट नव्हतं आणि लिफ्ट नसल्यामुळे मला जिन्याने वर जावं लागायचं आणि वडिलांना खूप त्रास व्हायचा. त्याच्यामुळं मी वडिलांना ज्या वेदना व्हायच्या त्या मला सहन होत नसायच्या. मग एक दिवशी मी वडिलांना माझ्या पाठीवर घेतलं आणि चौथ्या मजल्यावरती त्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस कुठेतरी असं एक साधारण ती 17च्या आसपासची गोष्ट असावी. मग ते कुठेतरी असं चमकलं मला आणि चमकल्यानंतर मी स्वतःला सांगितलं, ज्या वडिलांनी तुला तुझ्या अंगाखांद्यावर घेतलं त्यांना त्यांच्या वृद्धापकाळात तुम्ही घेऊ शकत नाही तर तुमच्या जिंदगीत काय अर्थ नाही. हे ज्यावेळेस मला रिअलाईज झालं तर त्यावेळेसच मी स्वतःला ॲक्टिव्ह करण्याचा हे केलं आणि तेव्हापासून मी रोजच्या रोज रनिंग यासारख्या गोष्टीचा सराव केला. आणि पुढे कोण कोणाला गुरु होऊ शकतो हे सांगता येत नाही. त्यामुळं जानेवारी 18मध्ये म्हणजे जे हवालदार अंबादास हुलगे आहे तर त्यांनी सांगितलं, साहेब तुमचं वॉकिंग चांगलं आहे, रनिंग चांगलं आहे, तुम्ही मॅरेथॉनमध्ये सहभाग का घेत नाही? तर त्यावेळेस मी पहिल्यांदा 5 किलोमीटरच्या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला जानेवारी 2018मध्ये आणि तो प्रवास जानेवारी 19मध्ये 42पर्यंत संपवला, टाटा मुंबई मॅरेथॉनमध्ये सहभाग घेऊन. त्यानंतर पुढं तो प्रवास तसाच चालू राहिला. पुढे करोना आलं, करोनामध्ये इंडोरमध्ये जे काही ॲक्टिव्हिटी आहे ते करत राहायचो. पुण्यामध्ये ठिकठिकाणी रनिंग ग्रुप आहेत आणि त्या सगळ्यांशी जोडलो गेलो आणि यामध्ये इतकी प्रचंड ऊर्जा आहे या ॲक्टिव्हिटी करणाऱ्यांच्या याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये त्यांच्याकडच्या वेगळ्या नॉलेज असलेल्या व्यक्तींशी हे झालं. पुण्यामध्ये आशिष कसोलीकरसारखी खूप लाँग रन करणारे व्यक्ती आहेत, कौस्तुभ राडकर सर यांच्यासारखे 40-40 वेळा आयर्नमॅन करणारे व्यक्ती आहेत. त्या पुणे तिथे काय उणे आहे तर यात पण आपण काहीतरी एक पोलिसांच्यासाठी करावं आणि स्वतःसाठी करावं या माध्यमातून मग याकडे वळालेलो आहे.
तुम्ही आत्तापर्यंत कोणत्या कोणत्या स्पर्धेत सहभागी झालात आणि ही जी स्पर्धा होती, हा जो खडतर प्रवास होता, त्या अगोदर कशा प्रकारची तुम्ही तयारी केली, दररोजचं तुमचं रुटीन कसं असायचं एक अधिकारी म्हणून काय?
यापूर्वी मी जे आहे ते मॅरेथॉन, वेगवेगळ्या मॅरेथॉन आणि अर्ध मॅरेथॉन, पूर्ण मॅरेथॉन स्पर्धा केलेल्या आहेत आणि याचं रुटीनचे जे प्रॅक्टिस करत असताना मी बऱ्याचदा माझ्या सहकाऱ्यांना पण मोटिवेट करून रनिंगसाठी, सायकलिंगसाठी मोटिवेट केलेलं आहे. त्यामुळं याच माध्यमातून मी समर्थ पोलीस स्टेशन आणि मुंढवा पोलीस स्टेशन या ठिकाणी सायकल पेट्रोलिंगचा उपक्रम सुरू केला होता आणि त्या काळात माझ्या त्यावेळेस माननीय पोलीस आयुक्त यांनी देखील त्याबद्दल माझं कौतुक केलं होतं. सध्या ह्या सायकल पेट्रोलिंगचं काय परिस्थिती मला माहीत नाही, परंतु त्यानंतर जे मॅरेथॉनच्या नंतर पुढे काहीतरी करावं या माध्यमातून आमचे सहकारी मित्रांनी आयर्नमॅन करायचं ठरवलं आणि आयर्नमॅनची स्पर्धा जी आहे ते जगामध्ये ज्या एक वेगवेगळ्या ठिकाणी घेतली जाते. भारतामध्ये हाफ आयर्नमॅन घेतलं जातं, जे कोल्हापूर आणि गोवा या ठिकाणी. तर या ठिकाणी जे पोषक वातावरण जरी नसलं, त्यात कसं रस्ते असतील किंवा ट्रॅक असेल सायकलचा, तरी ज्या प्राप्त परिस्थितीत आहे त्यात आपण ते केलं पाहिजे. कुठलंही आयर्नमॅनच्या स्पर्धेची तयारी असो किंवा जगातली कुठलीही स्पर्धेची तयारी असो, आपल्याला कुठलेही स्पीड ब्रेकर, अडचणी, एक्सक्युजेस येता कामा नयेत आणि त्याच्यावरती मात करता आली पाहिजे.
पण तिथलं जे वातावरण होतं आणि इथलं वातावरणात खूप फरक असेल. तिकडची स्पर्धा किती किलोमीटरची होती आणि तिथला तो अनुभव कसा राहिला तुमचा?
हे सगळे स्पर्धा जे आहे ते 4 किलोमीटर स्विमिंग असतं आहे, 180 किलोमीटर रनिंग सायकलिंग आहे आणि 42 किलोमीटर रनिंग आहे. त्या ठिकाणच्या वातावरणाशी आपण ॲकोमोडेट व्हावं याकरता आम्ही 4 दिवस अगोदर गेलो होतो, जेणेकरून तिथलं हवामान आहे, टेम्परेचर आहे, त्याच्यावर आपली बॉडी अकोमोडेट होती. आणि ते गेल्यामुळेच त्याचा फायदा असा झाला की मी 4 दिवस तिथं स्विमिंगचं प्रॅक्टिस करू शकलो. पण ॲक्च्युली ज्या दिवशी इव्हेंट होता त्या दिवशी समुद्र जो आहे तो ज्याला म्हणतात खवळलेला होता, अशा प्रकारच्या 4-4 5-5 फुटाच्या लाटा होत्या. पण त्या दिवशी ठरवलं होतं की आपण हे पूर्ण करायचं आणि करायचं. तर त्या 2 तासामध्ये 5 किलोमीटर स्विम केलं आणि त्याच्यानंतर बाकीच्या पुढच्या ॲक्टिव्हिटी केल्या. ॲक्च्युली मागच्या वर्षी मी बार्सिलोना स्पेन या ठिकाणी गेलो असताना स्विमिंग करत असताना माझं स्विमिंग भरकटलं आणि ते भरकटलं त्याच्यामुळे त्या दिवशीपासून माझ्या मनात सल होती. ती सल रोज मला टोचायची की तुला हे करायचं आहे आणि ते स्वप्न मला झोपू देत नसायचं, मला नेहमी जागं ठेवायचं आणि माझ्याकडून ते प्रॅक्टिस करून घ्यायचं.
त्या स्पर्धेत एकूण किती स्पर्धक होते, तुमचा वेळ किती होता आणि एकंदरीत देशभरातनं किती होते आपल्या देशभरातनं? आणि
जगभरातून यामध्ये जवळजवळ 1700 स्पर्धकांनी फुल आयर्नमॅनसाठी सहभाग घेतला होता. आपल्या पुण्यामधून जवळजवळ 14 ते 15 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता आणि ऑल ओव्हर इंडिया लेवलला म्हटलं तर जवळजवळ आमच्या माहितीप्रमाणे एक 30-35 जे आहे ते स्पर्धक सहभागी झाले होते. या 1700पैकी एकूण 1108 जणांनी स्पर्धा पूर्ण केली आणि त्यामध्ये 17 तासामध्ये ही स्पर्धा पूर्ण करायची होती. मी 15 तास 40 मिनिटामध्ये स्पर्धा पूर्ण केलेली आहे.
बरं, तरुणांना काय आव्हान करताल ज्या प्रकारे तुम्ही आज आलात?
तरुणांनी आपण जरी हरलो तरी त्याच्यामध्ये पुन्हा प्रॅक्टिस करायची आहे आणि पुन्हा सुरुवात करून त्याच्यामध्ये यश प्राप्त करायचं आहे. आपल्याला यश येण्यासाठी पूर्वी जर अपयश आलं असेल तर अपयशाने कधीच खचून जाण्याची गरज नाही आहे. त्याच्यामध्ये प्रयत्न केल्यानंतर तुम्हाला 100% यश मिळेल हे मला माझ्या स्वतःच्या अनुभवाने सिद्ध झालेलं आहे.
Thank you.